न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरातून 17 डिसेंबर रोजी नाताळनिमित्त बाळ येशू जन्म देखाव्याची मिरवणूक संत लोयला चर्च पासून काढण्यात आली. यावेळी सुरुवातीची प्रार्थना रेव्हरंड फादर अनिल चक्रनारायण यांनी केली आणि त्यानंतर बेथेल चर्च आणि इम्मानुएल चर्च यांच्या क्वायर ग्रुपने ख्रिस्ती जन्माची सुंदर गीते गायली. सदरची कॅन्डल सर्व्हिस ही सिद्धार्थनगर येथील भुयारी मार्गे बस स्टँडपासून main road, Shivaji road, Dashmesh Nagar road, Karmaveer पुतळा मार्गे लोयला चर्च येथे येऊन सांगता करण्यात आली. मिरवणुकीच्या दरम्यान इम्मानुएल चर्चचे pastor Annasaheb Amole, New Life Pastors and Reverend फेलोशिपचे अध्यक्ष रावसाहेब त्रिभुवन तसेच फादर संपत भोसले, बेथेल चर्चचे पास्टर सतीश अल्लाट यांनी ख्रिस्त जन्माबाबत सुवार्ता संदेश दिला.
या सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी ख्रिस्त जन्म सोहळा आम्ही सर्व shrirampur शहरासमवेत, shrirampur तालुक्यासमवेत साजरा करत आहोत आणि आपल्यासाठी ख्रिस्त जन्माचा हा देखावा घेऊन येत आहोत. कारण 2000 वर्षापूर्वी देवाने प्रभू श्री ख्रिस्तामध्ये योजना आखली. देवाने या जगावर एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र पाठवला, यासाठी की जो कोणत्या प्रभूशी विश्वास करतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सर्वकालिक जीवन मिळावं. आणि म्हणून आमच्या shrirampur शहरामध्ये प्रीती, आनंद, शांती प्रत्येकाच्या जीवनात यावी यासाठी आज आम्ही ख्रिस्त धर्माचा सोहळा घेऊन येत आहोत. जो जो कोणी त्या प्रभूशी विश्वास करतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सर्वकालिक जीवन मिळावे. आणि म्हणून देवाने स्वतः तो देव असून इसवी सन 2000 पूर्वी, 2023 पूर्वी प्रभू श्री ख्रिस्त स्वर्ग सोडून या भूतलावर एक लहान बाळ म्हणून आला. सर्व मानवजातीच्या पापासाठी सर्वकालिक जीवन मिळावं यासाठी त्याने सर्व मानवांचं पाप स्वतःवर घेऊन 2000 वर्षापूर्वी तो क्रूस खांबावर मरण पावला. एवढंच नाही, तो मेला, 3 दिवसांनी पुन्हा जीवन झाला आणि स्वर्गात घेतला गेला. त्याची इच्छा हीच होती की कोणत्याही मानवजातीचा नाश होऊ नये.
गुरु, पास्टर्स, फादर आणि सर्वांच्या वतीने shrirampur शहरातून कॅन्डल रॅली निघत आहे. प्रियांनो, पवित्र शास्त्र बायबल आम्हाला सांगतो की मरणाऱ्याच्या मृत्यूने मला संतोष होत नाही, मागे फिरा आणि जिवंत राहा. 2000 वर्षापूर्वी या जगामध्ये प्रभू येशू ख्रिस्त मानवाला जीवन देण्यासाठी आला. कारण देवाचं वचन सांगतं योहान 3:16 मध्ये की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. तो पुत्र प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि प्रियांनो, या ख्रिसमस या कॅन्डल रॅली निमित्ताने आम्ही shrirampur शहरवासियांना नाताळाच्या शुभेच्छा देत आहोत. या कॅन्डल रॅलीच्या द्वारे आम्ही shrirampur शहरामध्ये सर्व भाविकांना शांती देत आहोत आणि या कॅन्डल रॅलीच्या माध्यमातून आम्ही सर्व शहरवासियांना, तालुक्यातील लोकांना शुभेच्छा देत आहोत.
स्वप्न देवाचे आज हो साकारले साकारले, बाळ देवाचे धरती उतरले उतरले.
स्वप्न देवाचे आज हो साकारले हे साकारले, बाळ देवाचे धरती उतरले हे उतरले.
shrirampur शहरवासियांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. shrirampur शहरात मिरवणूक जात असताना शहरातील मान्यवरांनी धर्मगुरूंचा सत्कार केला. याप्रसंगी shrirampur तालुक्याचे आमदार लहू कानडे यांनी नागपूर अधिवेशनातून नाताळाच्या शुभेच्छा मेसेज पाठवला. माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, shirdi साई संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर, राष्ट्रवादीचे लकी सेट्टी, माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे, मुळा प्रवराचे संचालक सिद्धार्थ मुरकुटे, बीजेपीचे शहराध्यक्ष रुपेश हरकल, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अरुण पाटील नाईक, रितेश येडके आदींनी ख्रिस्ती बांधवांना नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच महेंद्र जावळे, किशोर कंत्रोड, भारत नारंग, संतोष आडांगळे, निलेश मोरगे, मनोज भोसले यांनी फादर आणि पास्टर्स यांना बुके, गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले.
जय ख्रिस्त. सर्वांना या नाताळ सणाच्या खूप मनापासून शुभेच्छा. खऱ्या अर्थाने खूप आनंद, उत्साह घेऊन येणार हा सण आहे. विशेष करून लहान मुलांना खूप आवडतो. मी या निमित्ताने प्रार्थना करतो की ज्या ज्या मनोकामना सर्व भाविक मागतील त्या प्रभू येशू ख्रिस्ताने पूर्ण कराव्या अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा देखावा ही मिरवणूक ही अनेक वर्षाची परंपरा आपल्या shrirampurमध्ये आहे. मी भाग्यवान आहे, मला गेल्या अनेक वर्ष आपल्या सर्वांमध्ये येण्याची, या क्षणामध्ये सामील होण्याची, आपल्याबरोबर हा जो संदेश आपण सर्वांना देतात ती संधी मिळते.
प्रभू येशू ख्रिस्तांच्या आमच्या सर्वांवरती आशीर्वाद आहेत. आपण जी प्रार्थना या ठिकाणी केली त्यामध्ये सर्वांचा हित आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळं मी प्रभू येशू ख्रिस्तांच्या चरणी प्रार्थना करतो की आपली प्रार्थना त्यांना मान्य हो आणि आपल्या सर्वांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा.
वंदनीय प्रभू येशूंना अभिवादन करून आज या ठिकाणी प्रभू येशूच्या जन्म सोहळ्यानिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षीही लोयला धर्मग्रामाच्या वतीनं तसेच सर्व पास्टर्स फेलोशिप यांच्या वतीनं सर्व ख्रिस्त बांधवांच्या वतीने या ठिकाणी दिव्य भव्य अशी कॅन्डल मार्च मिरवणूक या ठिकाणी आपण काढलेली आहे. मी या ठिकाणी तमाम समाज बांधवांना आपल्या shrirampur शहराच्या आदर्श नगराध्यक्षा आदरणीय अनुराधाताई गोविंदरावजी आदिक यांच्या वतीनं तसेच माझ्या ढोकणे परिवाराच्या वतीने तसेच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजीव साळवे यांच्या वतीने तसेच सर्व भाविकांना मी नाताळ सणानिमित्त या कॅन्डल मार्च निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज माझे परममित्र ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दीपक दादा कदम यांचा वाढदिवस आहे. त्यांना देखील सर्व फादरांच्या वतीने, सर्व समाज बांधवांच्या वतीने आणि माझ्या ढोकणे परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
आपली कबूल व्हावी आणि या जगामध्ये सर्वांना शांती नांदावी आणि जे भारत देशामध्ये सध्याचे जे वातावरण आहे, धर्माधर्मामध्ये आपल्या आपल्यामध्ये जे वाद निर्माण होत आहेत, प्रभू येशूच्या मी प्रार्थना करतो का त्यांनी विश्वशांती, भारतामध्ये देखील शांती नांदावी ही प्रेयर करतो, थांबतो. जय ख्रिस्त.
मिरवणुकीच्या वेळी कमलाकर पंडित, सौ मंगल दुशिंग यांनी सूत्रसंचालन केले. मिरवणुकीनंतर लोयला चर्च येथे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर जीव गायकवाड यांनी सर्वपंथीय पास्टर्स यांचे तसेच ज्यांनी ज्यांनी मिरवणुकीत सहकार्य केले त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले आणि शेवटची प्रार्थना केली.
कृपया थोड्या वेळ शांतता बाळगा. प्रिय बंधू भगिनींनो, आज 17 डिसेंबर नाताळाचा एकच आठवडा पुढे आहे आणि या नाताळाची चाहूल आपल्या सर्वांना लागल्यामुळे सर्वपंथीय भाविक वेगवेगळ्या चर्च मंडळ्या या ख्रिस्त जयंतीच्या सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. आपली मिरवणूक गेले 2-2.5 तास shrirampur शहरातून फार यशस्वीपणे पार पाडलेली आहे. त्याबद्दल आपण परमेश्वराला धन्यवाद देऊया. तसेच या मिरवणुकीसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचे आभार मानणं हे आपलं पवित्र कर्तव्य आहे.
सर्वात प्रथम या मिरवणुकीसाठी पास्टर्स, धर्मगुरू मोठ्या एकोप्याने सहभागी झाले होते. त्यांनी आपापल्या मंडळातील भाविकांना एकत्र आणलं होतं. त्याबद्दल आपल्या सर्व पास्टरांचे, धर्मगुरूंचे, धर्मभगिनींचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच या मिरवणुकीसाठी मेणबत्त्या पुरवल्या आहेत म्हणून मी त्यांचे आभार मानतो. तसेच हा जिवंत देखावा तयार करण्यासाठी ज्यांनी मदत केलेली आहे त्या सौ बेनिग्ना पवार, सौ लता बनसोडे, साठे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे आभार मानतो. ललित गायकवाड यांनी ट्रॅक्टर पुरवलेला आहे, सेवा दिलेली आहे, त्यांचे आभार मानतो. सर्व सेवक प्रतिनिधींनी या सोहळ्याची पूर्वतयारी केली आहे आणि त्याची कारवाई व्यवस्थितपणे पार पाडली आहे, त्या सर्वांचे आभार मानतो. यूथ ग्रुपने सुद्धा या यात्रेसाठी खूप सहकार्य केलेले आहे. लोयोला युथ ग्रुपचे, महिला मंडळाचे मी आभार मानतो. आणि आपण सर्वजण मोठ्या आनंदाने या 2.5 तासाच्या मिरवणुकीत सहभागी झालात, प्रत्येकाला धन्यवाद देतो. आणि हा नाताळाचा सण आणि येणारं नवीन वर्ष आपल्या प्रत्येकाला आनंदाचं, सुखाचं भरभराट जावो. बाळयेशूचा आशीर्वाद आपल्या सर्वावर, आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबावर विपुल प्रमाणात येवो अशा शुभेच्छा देतो, प्रार्थना करतो आणि थांबतो.
मिरवणूक यशस्वी होण्याकामी लोयला चर्च प्रमुख धर्मगुरू Reverend Father Joe Gaikwad, Pastor Annasaheb Amoli, Pastor Satish Allah, Pastor Raosaheb Tribhuvan, Pastor Sachin Chakranarayan, Father Anil Chakranarayan, Father Sampat Bhosale, Father Titus, तसेच सेवक प्रतिनिधी कमलाकर पंडित, विजय त्रिभुवन, लाजरस गायकवाड, जॉन धिवर, उत्तम गायकवाड, डॅनियल साळवे, ललित गायकवाड, संदीप साळवे, प्रवीण सात्राळकर, दीपक कदम, महिला प्रतिनिधी लता बनसोडे, बेनिग्ना पवार, पुष्पा साठे, निर्मला अमोलिक, सविता वाघमारे, विजया दळवी, अविनाश रणदिवे, युथ ग्रुप महिला मंडळ, कनोसा सिस्टर्स आणि सेंट लूक हॉस्पिटलच्या सिस्टर्स आदींनी विशेष परिश्रम घेतले.
झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ। झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ। झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ। यीशु पैदा हुआ। झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ। झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ।
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.